गणित इयत्ता तिसरी भागाकार पान नंबर अडुसष्ट भाग दोन गट किंवा वाटे करणे. ही आहे आई आणि ही आहे सुचेता. आई काय सांगते सुचेताला? सहा आंबे आणले आहेत, दोन दोन आंब्यांचे वाटे कर. या ठिकाणी सुचेताला दोन दोन आंब्यांचे वाटे करायला सांगितले. सुचेता वाटे करते बघा, दोन दोन आंब्यांचे वाटे केले. बघा बरं, दोन दोन आंब्यांचे वाटे केले, किती वाटे झाले? तीन वाटे झाले. आता सुचेताला काय वाटलं अजून बघा बरं. सुचेता म्हणते आता तीन तीन आंब्यांचे वाटे करून पाहू का? हे सहा आंबे, तेवढेच आंबे आधी घेतले होते सहा आणि नंतर घेतले सहा. आधी दोन दोन आंब्यांचे वाटे केले, आता तिला तीन तीन आंब्यांचे वाटे करून बघायचे आहेत. मग तिने काय केलं, तीन तीन आंब्यांचे वाटे केले. आता मात्र दोनच वाटे झाले. काय म्हणते सुचेता? दोन वाटे झाले. आधी तीन झाले होते पण आता दोनच वाटे झाले. यावरून काय लक्षात येतं? दोघही वेळेला आंबे सहा सहा होते, पण आधीच्या सहा आंब्यांमध्ये दोनचे वाटे केले म्हणून एकूण वाटे झाले तीन. आणि नंतर पण सहाच आंबे होते, पण एका वाट्यामध्ये तीन आंबे घेतले, असे तीन तीन आंब्यांचे वाटे केले, तेव्हा एकूण वाटे झाले दोन. आंब्यांची संख्या जरी सारखी असली पण आंब्यांमधले जे वाटे पाडले ते मात्र वेगवेगळे पाडल्याने त्यांचे वाटे सुद्धा वेगवेगळे झाले. चित्रात वाटे दाखवून सारणी पूर्ण करा. आपल्या पुढे दिलेलं आहे, पहिल्या खात्यात दिले एकूण आंबे, दुसऱ्या खात्यात दिले एका वाट्यातील आंबे आणि तिसरं खातं विचारलंय एकूण वाटे विचारले आणि पुढे आंबे दिलेले आहेत. आता पहिल्या रांगेत बघूया, आंबे आहेत आठ आणि त्यांनी काय सांगितलंय, दोन दोनचे वाटे करा. दोन दोनचे वाटे करूया. हा पहिला वाटा आहे, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा. दोन दोन आंब्यांचे वाटे केले, किती वाटे झाले सांगा बरं तुम्ही? बरोबर चार वाटे झाले. आता दुसऱ्या रांगेत पाहूया, एकूण आंबे आहेत आठ, एका वाट्यातील आंबे.
सांगितलंय चार, म्हणजे चार आंब्यांचा एक वाटा करा असं आपल्याला सांगितलंय. मग आपण आता चार आंब्यांचा एक वाटा करून पाहूया. हा एक वाटा. आता पुढे पण चारच आंबे उरले, त्यांचा पण एक वाटा केला. म्हणजे चार चार आंब्यांचे जेव्हा आपण वाटे केले तेव्हा एकूण झाले दोन वाटे. चार चार आंब्यांचे दोन वाटे झाले. सूचना वाचूया. चित्रात वाटे दाखवा व सारणी पूर्ण करा. आता पहिल्या रांगेमध्ये एकूण काकड्या दिल्या आहेत. दुसऱ्या रांगेमध्ये आपल्याला किती कितीचे वाटे करायचे ते सांगितले आणि तिसऱ्यामध्ये आपल्याला विचारलंय की आपण किती वाटे केले. आता बघूया पहिली रांग. एकूण काकड्या आहेत दहा. कितीचा वाटा करायला सांगितला? एक एक काकडीचा वाटा करायला सांगितला. त्यानुसार आपण आता एक एक काकडीचा वाटा करणार आहोत. हा एक वाटा झाला. आपण बघा आता एक एक वाटीचा एक एक काकडीचा आपण वाटा करणार आहोत. आता झाले, एक एक काकडीचा वाटा केला. किती वाटे पडले बरं? मोजले का तुम्ही? मोजून बघा. एकूण वाटे झाले दहा. आता पुढे पाहूया. दहा काकड्या आहेत आणि एका वाटेमध्ये त्यांनी दोन दोन काकड्या घ्यायला सांगितल्या आहेत. म्हणजे दोन काकड्यांचे गट पाडूया, दोन दोन दोन. हा पहिला गट, हा दुसरा वाटा, हा तिसरा वाटा, हा चौथा वाटा आणि हा पाचवा वाटा. अशा रीतीने आपण वाटे पाडले. दोन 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 काकड्यांचे वाटे पाडले. किती वाटे झाले बरं ते मोजा बरं तुम्ही. मोजले? पाच वाटे झाले. आता पुढे बघूया. आता सुद्धा दहाच काकड्या आहेत, पण एका वाट्यामध्ये किती काकड्या घ्यायला सांगितल्या? पाच. आता पाच काकड्यांचा मिळून एक वाटा तयार करूया. बघा मी बनवला, तुम्ही पण बनवा. आता राहिलेल्या काकड्यांमध्ये पण एक वाटा बनला अजून एक. म्हणजे पाच पाच काकड्यांचे वाटे बनवले तर ते किती झाले? दोन वाटे झाले. इथं आपण आता दोन लिहिला. आता पुढे बघूया. आता सुद्धा काकड्या आहेत दहा.
एक वाटा कितीचा करायला सांगितला? दहा. काकड्या पण दहा आणि दहा काकड्यांचा वाटा करायला सांगितला. मग मी केला मी हा दहा काकड्यांचा वाटा केला, तो किती बनला? एकच बनला. तिथे एक लिहिला. बघा मित्रांनो, चारही ठिकाणी काकड्या होत्या दहा दहा दहा, पण पहिल्या ठिकाणी आपल्याला एक एकचा वाटा करायला सांगितला, त्यामुळे ते वाटे झाले दहा. दुसऱ्यांदा त्यांनी आपल्याला दोन दोनचे वाटे करायला सांगितले, दोन दोनचे वाटे केले तर ते झाले पाच. आणि तिसऱ्या वेळेस पाच पाचचे वाटे करायला सांगितले, आपण पाच पाचचे वाटे केले तेव्हा ते वाटे झाले दोन. आणि मग सगळ्यात शेवटी दहाचा वाटा करायला सांगितला, काकड्या दहा आणि वाटा पण दहा काकड्यांचा मिळून, म्हणून त्या ठिकाणी वाटा एक बनला. याला म्हणतात गट करणे.